बचत गटाचे पैसे चोरणाऱ्या टोळीतील दोघांना मुद्देमालासह एलसीबीने पकडले. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहराजवळील अनवर नाला परिसरात बचत गटाचे पैसे घेऊन जाणाऱ्या फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करत लूटमार करणाऱ्या टोळीचा शोध लावत दोघांना जेरबंद करण्यात धुळे एलसीबीला यश आलं आहे. संशयितांकडून दोन लाख छत्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दिनांक चार एप्रिल रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास अनवर नाल्याच्या पुढे मन्नत रेसिडेन्सी जवळ रोडवर आकाश छोटू कोळी हा बचत गटाचे पैसे गोळा करून ते Bharat finance private limited Maruti Nagar Chalisgaon road इथं जमा करण्यासाठी जात असताना त्या कर्मचाऱ्याला मोटरसायकल थांबवून अज्ञात टोळक्यानं एक लाख पासष्ट हजार रुपये रोख आणि दोन टॅब बळजबरीनं हिसकावून नेलं होतं. या प्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं समांतर तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक बावीस एप्रिल रोजी वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड परिसरातून बादल रमेश रामकोट वय वर्ष चोवीस राहणार वरखेडी चौफुली धुळे व आनंदा श्रवण सोनवणे वय वर्ष वीस राहणार एकता नगर पंकज हॉटेलच्या पाठीमागे अनवर नाला जवळ भिलाटी धुळे यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली. जुना मुंबई आग्रा महामार्गावर शैक्षणिक परिसरात ज्ञानगंगा भग्नावस्थेत. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मानवी जीवनात अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा त्यांच्या उदरनिर्वाहासाठी गरजेच्या असूनही त्यांच्या बौद्धिक, मानसिक व सांस्कृतिक जडणघडणीत ज्ञान संवर्धनाची जास्त आवश्यक आहे. यामधूनच त्यांचे जाणीवांची कक्षा रुंदावतात. भावभावनांच्या, संस्कृतींची, व्यक्तिमत्वांची व संस्काराची जाणीव ज्ञानानं होते. ज्ञान संवर्धनाचं उत्तम साधन पुस्तके आहेत. पुस्तकासारखा समृद्ध असा संस्काराचा ठेवा दुसरा कुठंच नाही. भावी पिढी संस्कारक्षम होण्यासाठी तरुणांना चांगली पुस्तके उपलब्ध करून दिली पाहिजे. आज इंटरनेटच्या काळात पुस्तके विकत घेऊन वाचणारे वाचकही कमी झाले. पुस्तके ही कधी न आटणारी अक्षय ज्ञानगंगा आहे. तसेच एक चांगले स्मारक म्हणून धुळे शहरातील जुना मुंबई आग्रा महामार्गावर शैक्षणिक परिसरात लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आले आहेत. परंतु या रस्त्यावर दोन वर्षापूर्वी खोदकाम पाईपलाईन टाकणे करत असताना याला तडे पडले. त्यावरील फरशी आजूबाजूला लावलेली स्टील रोलिंग मोडकळीस आली आहे. संबंधित विभागाने ही दुरुस्ती व फरशी बसवून पूर्वीप्रमाणे सुशोभीकरण करावे अशी या रस्त्यानं जाणारे विद्यार्थी, नागरिक यांनी आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं मागणी केली आहे.